नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जगभरातून निषेध. दहशतवादाविरुद्धच्या संघर्षात भारताच्या पाठीशी राहण्याचा विविध देशांचा निर्धार. जम्मू काश्मिरमध्ये झालेल्या चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान. अधिक कडक केलेल्या सुरक्षेमध्ये अमरनाथ यात्रा उत्साहात सुरू असल्याचं केंद्रीय गृह राज्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. भारतीय क्रिकेट संघाचे नवे प्रशिक्षक म्हणून रवी शास्त्री यांची निवड. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये आज भारताची लढत ऑस्ट्रेलियाबरोबर. आणि येत्या 2-3 दिवसात कोकण, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात पावसाची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या हल्ल्याचा जगभरातून निषेध होत आहे. अमेरिकन राजदूतांच्या अधिकृत ट्विटर हँडलवर निषेधाचा संदेश टाकण्यात आला आहे. सर्व प्रकारच्या दहशतवादी कारवायांचा अमेरिका निषेध करत आहे आणि या हल्ल्यातील पीडितांविषयी सहानुभूती व्यक्त करत आहे, असं या संदेशात म्हटलं आहे. दहशतवाद आणि कट्टरतावाद याविरुद्धच्या लढाईमध्ये भारताच्या पाठीशी असल्याचं जर्मनी आणि फ्रान्सनं सांगितलं आहे. नेपाळच्या परराष्ट्र मंत्रालयानंही या हल्ल्याचा निषेध केला आहे आणि हल्ल्यात बळी पडलेल्यांविषयी दुःख व्यक्त केलं आहे. इराण सरकारनंही या हल्ल्याचा कठोर शब्दामध्ये निषेध केला आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आहे आणि दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारतासोबत काम करण्यासाठी आपला देश वचनबद्ध असल्याचा निर्धार व्यक्त केला आहे. श्रीलंकेचे पंतप्रधान रनिल विक्रमसिंघे यांनी देखील हा हल्ला धक्कादायक असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या हल्ल्याची झळ पोचलेल्या कुटुंबियांच्या पाठीशी आपली सहानुभूती असल्याचं विक्रमसिंघे यांनी सांगितलं. ॲम्नेस्टी इंटरनॅशनल या संघटनेनंही हा हल्ला म्हणजे मानवाच्या जगण्याच्या अधिकाराचं गंभीर उल्लंघन आहे असं सांगितलं आहे. तसंच या हल्ल्याशी संबंध असलेल्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. अमरनाथ यात्रेसाठी सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक केली असून ही यात्रा उत्साहात सुरू असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. या हल्ल्यानं यात्रेकरूचं मनोबल अजिबात कमी झालेलं नाही आणि ते पूर्वीच्याच उत्साहानं ही यात्रा करत आहेत. तसंच कडक सुरक्षा व्यवस्थेबद्दल त्यांच्या मनात पूर्ण विश्वास आहे असंही अहिर म्हणाले.
हम यहाँ पर सुबह में कैंप पर गए थे, जहाँ से यात्री बसेस निकलती हैं। वहाँ के यात्रियों के चेहरे पे हमने वो चीज़ देखी है, आत्मबल देखा है, आनंद भी देखा, उत्साह भी देखा है। कोई यात्री दर्शन के लिए जाने के लिए उत्सुकता दिखी, उनके चेहरे से ऐसा लगा कि कोई डरावा नहीं है। इसकी वजह यह है कि सभी देख रहे हैं कि पुलिस फोर्सेस ने काफ़ी अच्छी व्यवस्था की है और सारे आत्मबल के साथ में दर्शन के लिए जा रहे हैं। वहाँ पे जो भी लंगर लगा था, सामाजिक दृष्टिकोण से जो काम करते हैं उनसे भी हम मिले हैं और कुल मिलाकर यहाँ पर सारी व्यवस्था के प्रति और भी हमको सुनना चाहेंगे, लेकिन आज जो व्यवस्था थी, सुरक्षा व्यवस्था काफ़ी ठीक लगी है।
यावेळी पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री जितेंद्र सिंह हे देखील उपस्थित होते. जम्मू काश्मीरमध्ये घडणाऱ्या घटनांची झळ संपूर्ण देशामध्ये जाणवत असते असं ते म्हणाले. या घटनेची चौकशी सुरू असून त्यातून योग्य तो निष्कर्ष काढून पुढील कारवाई केली जाईल असं ते म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये काल रात्रीपासून सुरू झालेल्या चकमकीमध्ये सुरक्षा दलांनी 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. यामध्ये हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेच्या एका कमांडरचा समावेश आहे. बडगाम जिल्ह्यामध्ये मगाम इथं रेडबर्ग भागामध्ये दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यावर सुरक्षा दलांनी शोधमोहीम सुरू केली. या भागाला वेढा घातल्यानंतर लपलेल्या दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. दहशतवाद्यांना पळून जाता यावं यासाठी स्थानिकांनी सुरक्षा दलांवर दगडफेक केली. मात्र दगडफेक करणाऱ्यांना हुसकावून सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना ठार करण्यामध्ये यश मिळवलं. यानंतर त्या ठिकाणाहून काही शस्त्र आणि दारुगोळा हस्तगत करण्यात आला आहे. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 24 जुलैपासून सुरू होणार आहे. हे अधिवेशन 11 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. 19 दिवस चालणाऱ्या या अधिवेशनामध्ये 4 दिवस सुट्टी असून कामकाज 15 दिवस होणार आहे. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. यावेळी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधिमंडळ कार्यमंत्री गिरीश बापट, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह विधानसभेतल्या पक्षांचे गटनेते आणि वरिष्ठ सभासद उपस्थित होते. पेट्रोल आणि इतर इंधनांवर लावलेला अधिभार रद्द करण्याची राज्य सरकारची मागणी पेट्रोलियम मंत्रालयानं मान्य केल्यानं राज्यात पेट्रोल 67 पैसे ते 1 रुपया 77 पैसे इतकं तर डिझेल 1 रुपया 25 पैसे ते 1 रुपया 66 पैसे इतकं स्वस्त झालं आहे. अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री गिरीश बापट यांनी मुंबईत ही माहिती दिली. राज्यात वस्तू आणि सेवा कर रद्द झाल्यानं इंधनावर पेट्रोलियम कंपन्यांनी लावलेला राज्य विशेषाधिभार रद्द करावा अशी मागणी बापट यांनी पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे केली होती. ही मागणी विचारात घेऊन प्रधान यांनी हा अधिभार रद्द करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत.
उठसूट गोरक्षणासाठी हल्ले करणाऱ्या गोरक्षकांना अतिरेक्यांशी लढण्याकरता काश्मीरमध्ये पाठवा, अशी टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. मुंबईत काल गणेशोत्सव मंडळासोबत घेतलेल्या बैठकीत ते बोलत होते. आपल्याला दरवर्षी गणेशोत्सव जवळ आला की लोकमान्य टिळकांची आठवण येते. खरं तर लोकमान्यांनी काही वर्षापूर्वी ज्या हेतूनं हा उत्सव सुरू केला त्याच हेतूनं तो आपण आजही साजरा केला पाहिजे, असं ठाकरे यावेळी म्हणाले. गणेशोत्सव वाजत गाजत दणक्यातच साजरा झाला पाहिजे असं सांगून ठाकरे म्हणाले की क्रीडा, कला आणि धर्म एकत्र आणू नका असे सल्ले आम्हाला दिले जातात, पण आज धर्म आणि दहशतवाद एकत्र आले असताना त्याबद्दल कोणी बोलत नाही. ही परिस्थिती बदलायला हवी असं ते म्हणाले. उच्च न्यायालयानं उत्सवादरम्यानच्या आवाजाच्या पातळीवरचे निर्बंध हटवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अध्यादेश काढावा अशी विनंती त्यांनी केली. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जूनच्या पहिल्या पंधरवाड्यात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी 85% पेरणी केली. मात्र पावसाळा सुरू होऊन एक महिना उलटून गेला तरी जिल्ह्यातल्या काही भागात अद्यापही समाधानकारक पाऊस नसल्यामुळे शेतकरी चिंतेत पडला आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये पाऊस आला नाही तर शेतकऱ्यांना दुबार पेरणी करायची वेळ येईल. औरंगाबाद तालुक्यातल्या पिसादेवी, बकापूर, पळशी या गावात पावसानं दमदार हजेरी लावली होती. या पावसामुळे कोरड्या पडलेल्या विहिरी, नाले यांना पाणी आलं. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी कापूस, मका, तूर, मिरची अशा पिकांची लागवड केली. पिकांची उगवणही चांगली झाली. मात्र आता पावसानं दडी मारल्यानं शेतकरी अडचणीत आला आहे.
जर कधी 4 दिवस पाऊस नाही आला अजून सर्व माल ते ढोराला आणि त्याला टाकणं लागण, परत पेरणी करण्याची वेळ आलेली आहे आज शेतकऱ्यावरती. त्यामध्ये जवळपास 75-80% पेरणी सर्व झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याजवळ जे माल पाणी आहे ते सर्व जे पैसा पाणी ते सगळं संपलेलं आहे, फक्त त्या भरोश्यावरतीच आहे आता.
अशा परिस्थितीमध्ये स्प्रे गननं पाण्याचा फवारा मारावा किंवा पावसाची वाट न पाहता पिकांना पाणी द्यावं असा सल्ला कृषी विकास अधिकाऱ्यांनी दिला आहे.
थोडीफार सिंचनाची व्यवस्था असेल, त्यांनी सिंचन देणं महत्त्वाचं आहे. मग ते तुषार सिंचन असेल, मग ते काय म्हणतात त्याला ठिबक सिंचन असेल, किंवा ते नसेल तर सरी पाडून हलकं पाणी आपण झाडाला सोडू शकतो. जर तेही नसेल, कोरडवाहू परिस्थिती असेल तर पाठीवर नॅपसॅक स्प्रे घ्यायचा, 10 लिटर पाण्यामध्ये 13-045 पोटॅशियम नायट्रेट 50 ग्राम घ्यायचं आणि झाडाला फवारून काढायचं.
परभणीत महावितरणने जून महिन्यापासून वीज ग्राहकांच्या विद्युत मीटरची फेरतपासणी करायला सुरुवात केली आहे. एका महिन्यातच महावितरणच्या देयकांमध्ये दुपटीनं वाढ झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये वीज गळतीचं प्रमाण कमी व्हायला मदत होणार असल्याची आशा व्यक्त होत आहे. परभणी जिल्ह्यामध्ये वीज वितरण कंपनीचे 2,82,000 ग्राहक आहेत. मात्र तरीही जिल्ह्यातल्या वीज उत्पन्नात म्हणावी तशी वाढ होत नव्हती. त्यामुळे वीज थकबाकी वाढत गेली. गेल्या महिन्यामध्ये शहरातल्या मीटर रिडिंग करणाऱ्या 2 एजन्सीच्या रिडिंगमध्ये तफावत असल्याचं महावितरणच्या लक्षात आलं.
त्यानंतर या कामाची फेरतपासणी करण्यात आली. अखेर या दोन एजन्सी मालकांविरुद्ध महावितरणच्या वतीनं गुन्हे दाखल करण्यात आले. वीज चोरी रोखण्यासाठी ग्राहकांनी सहकार्य करावं असं आवाहन अधीक्षक अभियंत्यांनी केलं आहे. लातूर शहर महानगरपालिकेच्या घंटागाडी कर्मचाऱ्यांनी केलेलं काम बंद आंदोलन मागे घेतलं आहे. या कर्मचाऱ्यांचं 4 महिन्याचं बिल थकल्यामुळे त्यांनी हे आंदोलन केलं होतं. महापौर सुरेश पवार यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून 2 महिन्याचं बिल दिलं असून उर्वरित बिल येत्या 10 दिवसात देण्याचं आश्वासन दिल्यामुळे घंटागाडी कर्मचाऱ्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. महाराष्ट्र महानगरपालिका कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीनं करण्यात आलेल्या या आंदोलनामध्ये 250हून अधिक कर्मचारी सहभागी झाले होते. स्वच्छतेची दिंडी घरोघरी असा संदेश देत सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं संपूर्ण पंढरपूर शहरात काल महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानात सुमारे 10,000 स्वयंसेवक सहभागी झाले होते. संपूर्ण पंढरपूर शहरातून हजारो टन कचरा गोळा करण्यात आला. आषाढी वारीच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं वारकरी पंढरपुरात दाखल होतात. या काळात नागरी स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा मुद्दा लक्षात घेत हे अभियान राबवण्यात आलं. यात पंढरपूर शहरातील प्रदक्षिणा मार्ग, वाळवंट आणि मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला. लंडनमध्ये सुरू असलेल्या विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महिला एकेरीत व्हीनस विल्यम्स आणि गार्बिन मुगुरुजा यांनी अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला. तसंच जोहाना कोंता आणि मॅगडेलिना रिबारिकोवा यांनी देखील महिला एकेरीची उपांत्य फेरी गाठली. उपांत्य फेरीत व्हीनस विल्यम्सची लढत जोहाना कोंताबरोबर होणार आहे, तर मुगुरुजाची लढत रिबारिकोवा बरोबर होणार आहे. पुरुष एकेरीचे उपांत्यपूर्व फेरीचे सामने आज होणार आहेत. रॉजर फेडरर, नोवाक जोकोविच, अँडी मरे आणि मरीन चिलिच यांचं भवितव्य आज निश्चित होणार आहे. मिश्र दुहेरीत भारताची सानिया मिर्झा आणि क्रोएशियाचा इवान डोडिंग या जोडीची देखील लढत आहे. तसंच रोहन बोपण्णा आणि त्याची कॅनेडियन जोडीदार गॅब्रिएला दाब्रोवस्की यांची देखील आज उपांत्यपूर्व फेरीच्या प्रवेशासाठी लढत होणार आहे. भारतीय क्रिकेट संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक म्हणून रवी शास्त्री यांची नियुक्ती करण्यात आली आहे. BCCI अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं ही घोषणा केली. 2019च्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेपर्यंत रवी शास्त्री प्रशिक्षक म्हणून पदावर असतील. रवी शास्त्री यांनी यापूर्वी भारतीय संघाचे व्यवस्थापक आणि संचालक म्हणून काम पाहिलं आहे. अनिल कुंबळे यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं होतं. गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून झहीर खानची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच माजी कर्णधार राहुल द्रविड यांची परदेश दौऱ्यासाठी फलंदाजी सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत गतविजेत्या ऑस्ट्रेलियाबरोबर होत आहे. उपांत्य फेरीत प्रवेश मिळवण्यासाठी भारताला हा सामना जिंकणं आवश्यक आहे. या स्पर्धेत सलग 4 सामने जिंकल्यानंतर गेल्या सामन्यात भारतीय संघाला दक्षिण आफ्रिकेकडून पराभव पत्करावा लागला. त्यामुळे हा सामना भारतीय संघासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. ऑस्ट्रेलियाला देखील गेल्या सामन्यामध्ये पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे दोन्ही संघ अतिशय चुरशीनं एकमेकांच्या विरोधामध्ये खेळतील असा अंदाज वर्तवला जात आहे. हवामान. नाशिकमध्ये आज सकाळपासून काही ठिकाणी पाऊस सुरू झाला आहे. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, निफाड, पेठ, सुरगाणा तालुक्यामध्ये काल चांगला पाऊस झाला. मात्र मालेगाव आणि मनमाड, नांदगाव तालुक्यामध्ये पावसानं पाठ फिरवली आहे. भंडारा, सोलापूर तसंच शहादा तालुक्यामध्ये तुरळक पाऊस झाला. कोकणात काही भागात अधूनमधून पावसाच्या सरी पडल्या. मात्र लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, बीड, बुलडाणा या ठिकाणी पावसाची प्रतीक्षा सुरू आहे. जालना, वाशिम इथं देखील पावसानं पाठ फिरवली आहे. यवतमाळ आणि गडचिरोली इथं ढगाळ वातावरण आहे. अमरावतीमध्ये रात्री पावसाच्या हलक्या सरी पडल्या. येत्या 2 ते 3 दिवसानंतर मराठवाडा, कोकणात तसंच विदर्भाच्या काही भागात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जगभरातून निषेध. दहशतवादाविरुद्धच्या संघर्षात भारताच्या पाठीशी राहण्याचा विविध देशांचा निर्धार. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान. अधिक कडक केलेल्या सुरक्षेमध्ये अमरनाथ यात्रा उत्साहात सुरू असल्याचं केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांकडून स्पष्ट. भारतीय क्रिकेट संघाचे नवे प्रशिक्षक म्हणून रवी शास्त्री यांची निवड. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत ऑस्ट्रेलियाबरोबर. आणि येत्या 2-3 दिवसात कोकण, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.